जय जिजाऊ, जय शिवराय. आज संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या हत्येचा कट रचलेल्याची बातमी सर्वत्र पसरत आहे. सर्वांना ती बातमी माहीत होते आहे. मला एक प्रश्न पडलेला आहे, जरांगे पाटलांनी एवढं काय कुणाचं वाटोळं केलं की जरांगे पाटलांची हत्या करण्यापर्यंत, सुपारी देण्यापर्यंत कुणाची मजल चाललेली आहे? जरांगे पाटलांनी जे आत्तापर्यंत केलं आहे ते सर्वसामान्य गोरगरिबांना न्याय देण्याची भूमिका आत्तापर्यंत घेतलेली आहे. जरांगे पाटलानं तळागाळातल्या लोकांसाठी सर्वसमावेशक भूमिका घेऊन त्यांना न्याय देण्यासाठी प्रयत्न केलेला आहे. असं असताना जरांगे पाटलांची हत्या करण्यासाठी कुणीतरी सुपारी देत आहे आणि कुणीतरी सुपारी घेत आहे, ही बाब अतिशय गंभीर आहे.
आल्याला हा त्याला फोन करा ना आल्याला. ते आल्याला म्हणा.
माझी सरकारला विनंती आहे की ज्यांनी कोणी सुपारी घेतली होती आणि ज्यांनी कोणी दिली होती ते महाराष्ट्राला कळू द्या. कारण झारीतले शुक्राचार्य कोण आहेत, कोण अशा पद्धतीनं छुपारंडीचा डाव खेळण्याचा प्रयत्न करतो हे या महाराष्ट्राला कळू द्या. कारण जरांगे पाटील हे छत्रपती शिवरायांचे विचारानं काम करणारे आहेत. जरांगे पाटलांच्या सोबत प्रत्येक मावळा हा शिवछत्रपतींना आदर्श म्हणून काम करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेनं दिलेल्या अधिकाराप्रमाणे प्रत्येक कार्यकर्ता काम करणार आहे. असं असताना जरांगे पाटलांच्या जीवावर कोण उठतंय हे या महाराष्ट्राला कळालं पाहिजे. कोण आहे की जो एवढ्या चांगल्या माणसाचा बळी घेऊ इच्छितो? कोण आहे की ज्याला चांगली माणसं या समाजामध्ये नको आहेत, विघातक माणसांच्या पाठीमागं उभा राहण्याचा प्रयत्न करतोय, हे या महाराष्ट्राला कळलं पाहिजे. माझी देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती आहे, फडणवीस साहेब, तुम्ही या महाराष्ट्राचे गृहमंत्री आहात. तुमच्या राज्यामध्ये नेमकं चाललंय काय? तुमच्या राज्यामध्ये कोण सुरक्षित आहे? तुमच्या राज्यामध्ये उठसूट मर्डर होत आहेत, उठसूट अनेकांच्या हत्या होत आहेत. अनेक प्रसंग या महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीने आहेत की जे गृह खात्याला शोभणार नाहीत, महाराष्ट्राला शोभणारे नाहीत. तुम्ही गृहमंत्री आहात आणि जरांगे पाटलांसारख्याला जर कोण धमकी देत असेल तर लक्षात ठेवा, या राज्यामध्ये कोण सुरक्षित आहे. जरांगे पाटलांच्या हत्येचा जर कोण कट रचत असेल तर या महाराष्ट्रामध्ये कोण सुरक्षित आहे हा प्रश्न सर्वसामान्यांना पडलेला आहे. म्हणून कठोर पावलं उचला, कडक शासन करा, जरांगे पाटलांच्या सुरक्षेमध्ये वाढ करा, अशी सुद्धा आमची तुम्हाला गृहमंत्र्यांना विनंती आहे. अन्यथा फडणवीस साहेब, हा महाराष्ट्र जरांगे पाटलांसारख्याला जर काय दगाफटका झाला तर जळून खाक होईल, बेचिराख होईल आणि त्याला पूर्णपणे जबाबदार सरकार म्हणून देवेंद्र फडणवीस साहेब आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा साहेब, नरेंद्र मोदी साहेब, तुम्ही सगळेजण जबाबदार असाल. ही गोष्ट लक्षात घ्या. जरांगे पाटलांची सुरक्षा वाढवा, जरांगे पाटलांची काळजी घ्या, एवढीच या निमित्तानं विनंती करतो. जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा लाख मराठा.